नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत अर्णव अंजलीच्या रूममध्ये येतो. त्यावेळेला तिथे आ- अर्णवला राजेश धमकी देत असतो, लवकर लवकर लग्न कर. तितक्यातच तिथे अंजली येते, काम करताना त्याला ती दिसते. राजेश लगेच पुढे होऊन तिच्या हातातलं सामान घेतो आणि तू काही काम करायचं नाही, तू फक्त आराम करत जा, मला सांगत जा बरं तुझे काही कामं असले तर. तेव्हा ती म्हणते किती आराम करू, मलाही काही काम करू दे माझ्या भावाच्या लग्नात. त्यावेळेला तो म्हणतो जर तुला काही झालं तर मला फार भीती वाटते, म्हणून तू काहीच काम करायचं नाही, हो की नाही अर्णव? अर्णवला खानाखुणा करून सांगत असतो आणि अर्णव रागारागाने त्याच्याकडे पाहत बाहेर निघून जातो. इकडे दागिन्यांचे बॉक्स पाहून राजेशचे डोळेच फिरतात. इकडे सगळी लग्नाची घाई गडबड चालू झालेली आहे. प्रत्येकजण काही ना काही खरेदी करेमध्ये लागलेलं असतं. नवरीच्या साड्यांची छान प्रकारे सिलेक्शन चालू असतं, कोणती साडी कधी घालायची, कशी दिसते, सगळं काही शॉपिंगचं खोलणं, सगळं बघणं, अंगावरती टाकून बघणं, हे सगळं ईश्वरीचंही चालू असतं. इकडे लावण्याही साड्या पाहत असते, कुठली साडी छान दिसेल असं सगळं इथेही सिलेक्शन चालू असतं. वल्लवी तिला सुचवत असते कोणती साडी कोणत्या दिवशी घालायची. आणि अर्णव हे सगळं पाहून उदास असतो, पण त्याच्यासमोरून राजेश येतो आणि नवरीच्या साडीला मॅचिंग असा छानसा शेरवानी घेऊन आलेला असतो आणि नवरदेवाला सांगत असतो, बघ तुझ्यासाठी मी हा छानसा शेरवानी आणलेला आहे, तुला खूप छान दिसेल, हो की नाही लावण्या? लावण्य म्हणते अरे वा, योगायोगाने तो मॅचही झाला आहे ह्या साडीला. आणि राजेश मग स्वतःच्या हाताने तो अनबॉक्स करतो आणि अर्णवला समोरून लावून बघतो. पुढे आपल्याला असे दिसेल की राजेश हा ईश्वरीच्या घरी जातो, तिकडे काय चाललं आहे, काय तयारी चालली सगळी पाहण्यासाठी. आणि तिथे बोलता बोलता तो ईश्वरीशी सांगू लागतो की मला मी तुमच्यासाठी एक गोष्ट आणली आहे, कानातल्यांचा छानसा जोड सोन्याचा दाखवतो आणि तुम्ही हा लग्नामध्ये घालावा अशी माझी इच्छा आहे, अशी इच्छा तो तिच्यासमोर व्यक्त करतो. ती फक्त छोटीशी स्माईल देते आणि ते कानातले घेऊन मग ती टेबलवर ठेवून देते. हे सगळं काही नम्रता पाहत असते. ईश्वरीच्या चेहऱ्यावर कुठलाच आनंद तिला कधीच दिसलेला नाही, दिसतही नाही. पण राजेश स्वतः खूप प्रयत्न करत असतो तिला खुश करण्यासाठी. इकडे तिच्या रूममध्ये ईश्वरीचे आई वडील, आत्या सगळेजण येतात. काय झाले म्हणून ईश्वरी विचारू लागते. त्यावेळेला ईश्वरीची आई तिला एक बॉक्स देते, त्याच्यामध्ये सोन्याच्या बांगड्या असतात. ह्या बांगड्या आम्ही तुझ्या लग्नासाठी ठेवलेल्या आहे, आमच्या दोघांकडनं हा आशीर्वाद समज हवं तर, असं म्हणत ती तिला बांगड्या देऊ लागते. बाबा मात्र माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद होत आहे माझ्या डोळ्यासमोर, तरी मला पाहावं लागतंय असं मनातले मनात म्हणत असतात. ईश्वरीची आई इमोशनल झालेली असते, तू आता आम्हाला सोडून जाणार, चार दिवस आम आम्हाला भेटायला येणार असं सगळं बोलत असते.
मग ती एकमेकांना कव कवटळून मिठी मारतात, रडू लागतात एकमेकांना आनंदाने. मग ते बोलता बोलता विषय काढता की तू आता गेल्यावर कधी येशील आणि कधी नाही. हे सगळं ऐकून ईश्वरीच्या बाबांना फार वाईट वाटतं. काय करू म्हणजे ह्यांचं लग्न थांबेल हेच त्याला सुचेन असं झालं आहे आणि त्याचा चेहरा मग दुःखी झालेला असतो. इकडे सगळेजण ईश्वरीच्या रूममधनं मग बाहेर जातात. बाहेर जात असताना नम्रता मात्र थोडीशी दुखावलेली दिसते, तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसतच नाही. राजेश तिला विचारतो, काय झाले, तू एवढी दुःखी का दिसते? त्यावेळेला ती म्हणते, माझा ना ईश्वरी फार जीव आहे आणि ईश्वरी आयुष्यभर अशीच आनंदी राहायला हवी अशी माझी इच्छा आहे. तुम्ही मला प्रॉमिस करा, तुम्ही आमच्या ईश्वरीला नेहमी खुश ठेवाल, तिला कसलंच दुःख होऊ देणार नाही. आणि लगेचच राकेश तिला म्हणतो, हो देतो ना प्रॉमिस, मी कधीच तिला दुःखी होऊ देणार नाही, तिची तुझ्यासारखीच नेहमी काळजी घेत राहीन आणि तू काहीच काळजी करू नको, तिची काळजी घ्यायला मी आहे ना, असं कौतुकाने सांगतो. आणि मग नम्रता गेल्यावर बोलायला काय जातं, आपल्याला कुठे तिची काळजी घ्यायची, आपण पैसा वगैरे घेतला की तिचं काम तमाम करून निघून जायचं इथनं, असं मनातल्या मनात बोलतो. इकडे हळदीच्या अगोदर सगळेजण हॉलमध्ये जमा होतात. तिथे दृष्ट नवरदेवाची काढली जाते. तिथे अंजली स्वतःच्या हाताने दृष्ट काढत असते. संगीतचा कार्यक्रम सुरू होतो आणि ह्या सगळ्या गोष्टींनी खरं तर अर्णवच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही आहे हे अंजलीच्या लक्षात येतं. तिला बाजूला सावरत राजेशमध्येच घुसतो आणि धमकावत कानाजवळ कु कुजबूज करू लागतो की लवकर लवकर लग्न कर आणि माझ्या लग्नालाही ये हं, असं त्याच्या कानाजवळ बोलतो आणि हसत हसत मागे जाऊन उभा राहतो. इकडे मात्र बाबांना काहीतरी सांगायचं आहे हे सारखं ईश्वरीला जाणवत असतं. तिला एक युक्ती सुचते. ती ना पेपरमध्ये पाहते एक बातमी आहे, ती बातमी बाबा वाचताय. डोळ्यांनी का होईना बाबा आपल्याशी बोलू शकतात याचा तिला अंदाज येतो. मग तिला त्या युक्तीचा वापर करावा असं वाटतो. ती बाबांना बोलते, बाबा मी तुम्हाला काय सांगायचं आहे आता तुम्ही ते मला सांगा, फक्त डोळ्यांनी हालचाल करून सांगा. आपण एक युक्ती सुचवली ती बाबांना खूप आवडते आणि तुमच्या दोघांचं काय चाललं आहे म्हणून ईश्वरीला आई विचारते, पण ती म्हणते काही नाही, आमच्या बाप बेटींचं बोलणं आहे. त्यात ना ईश्वरीची आई सांगते, आम्हाला जरा बाहेर जायचे, जयू आत्या आणि मी बाहेर जाऊन येते, आमचं थोडीशी शॉपिंग बाकी तेवढी करून आलो की मग आपण निवांत पुढच्या गोष्टींची चर्चा करूया, असं म्हणत ती बा दादाला म्हणते, दादा आम्ही आलो हं, तू काळजी घे स्वतःची, असं सांगून निघून जातात. इकडे नम्रता, ईश्वरी आणि बाबा तिघच जण घरात असतात. ईश्वरीने सुचवल्याप्रमाणे आता सगळं काही पुढचे प्लॅनिंग सुरू होतात आणि बाबांना काय सांगायचं ते जाणून घ्यायचं. इकडे अर्णव मात्र आनंदी अजिबात नसतो, त्याला फार वाईट वाटत असतं, काय करावं त्याला कळेनासं होत असतं. तितक्यातच तिथे राकेश येतो आणि राकेश त्याला म्हणतो, मी ना तुझ्यासाठी एक सरप्राईज आणले. मग त्याच्या हातावरती तो पत्रिका ठेवतो. ती पत्रिका पाहिल्या पाहिल्या राकेशची आणि ईश्वरीच्या लग्नाची अर्णव लगेच फाडून फेकून देतो. ते पाहिल्यानंतर तो म्हणतो, अरे किती खर्च केला ही पत्रिका छापायला, तुझ्याच पैशांनी सगळं तर मी लग्न करतोय, माझी लग्नाची पत्रिका का फाडतोयस रे? आणि अर्णव त्याला रागारागाने काहीच बोलत नाही, फक्त मोठे मोठे डोळे करून पाहत असतो. राकेश लगेचच, अर्णव तू ना लवकर लवकर लग्न कर, तुझ्या लग्नात तुझं लग्न झालं की माझ्याही लग्नाला तू जोडीने ये. कसं आहे तुला माहीत नाही का, माझं लग्न तुझ्या लग्नाच्या नंतर आहे आणि आमच्या लग्नात अजिबात विघ्न घालायला यायचं नाही हां, मी पहिले सांगून ठेवतो. कारण आता ईश्वरी ही राकेश होणार आहे. ईश्वरी राकेश हो की नाही, किती छान वाटतं ऐकायला. असं म्हटल्यानंतर अर्णव इतका संतापतो, तुझ्या नावासमोर माझ्या ईश्वरीचं नाव लावू नकोस असं म्हणत त्याच्या नरडीचा घोट घ्यावा असं त्याला वाटत असतो आणि त्याला तो मारण्याचा प्रयत्न करू लागतो. आणि हा निर्लज्ज राकेश त्याच्यासमोर उभा राहतो आणि म्हणतो, तू काहीही कर, काहीच होणार नाही त्याचा फायदा आणि तुला काही करताही येणार नाही, कारण तुला माहिती आहे ना तुझं तुझ्या बहिणीवर किती जीव आहे आणि तुझ्या बहिणीची तिरडी तुला बांधावी लागेल. मग तू शांत बसायचं, मी जसं सांगितलं तसं करायचं. इकडे ईश्वरीच्या बाबांना जे सांगायचं आहे ना ते सांगण्याचा प्रयत्न आणि त्या प्रयत्नातनं एक युक्ती काढलेली असते ईश्वरीने. ईश्वरी त्या पेपरमधले अक्षरं पाहते आणि त्या अक्षरांसारखं जर बाबांनी एक एक अक्षर जोडून वाक्य तयार केलं तर आपल्याला बाबांच्या मनातलं कळेल. इकडे सगळी तयारी ईश्वरीने केलेली असते आणि ईश्वरी मग बाबांना सांगत असते. मग बाबा तिला सांगत असतात की हो चालेल, डोळ्यांनीच खानाखुणा एकमेकांना करत असतात. ईश्वरीच्या बाबतीत अर्णव फार पॉझिटिव्ह झालेला असतो हे पाहून राकेशला फार हसायला येत असतं. राकेशला अर्णव धमकी देत असतो, तुला किती वाटत असेल ना तू जिंकशील तर मी तुला जिंकू देणार नाही. आणि अर्णवला राकेश म्हणत असतो, तुला वाटत असेल तू सगळं करू शकशील पण तू चिंटू आहेस रे, तुला माझ्यासारखं काहीही जमणार नाही, त्यामुळे तुझे प्रयत्न तुझ्याजवळच राहू दे आणि तुझ्या बहिणीची तू काळजी घेत घेत बस, बाकी लग्न मी माझं माझं करायचं तसं करेलच, हो की नाही, असं म्हणून बाहेर जातो. इकडे ईश्वरीने अ आई आणि सगळं काही काढलेलं असतं. आता एक एक अक्षर बाबांना विचारून विचारून बघायचं आणि ज्या अक्षरावर बाबांनी डोळे मिटले की ते अक्षर निवडायचं. असं करत करत ते वाक्य तयार करू लागतात. ह्या सगळ्या प्रकारात नम्रता तिथे येते आणि विचारू लागते हे काय आहे. त्यावेळेला ती सांगते, बाबांनी जे जे सांगितलं तू ते वाक्य लिहायला सुरुवात कर आणि बाबांना आपण विचारत जाऊ. ह्या युक्तीने त्या दोघीजणी वाक्य शोधू लागतात. इकडे राकेश हा पोचतो एका व्याजाने पैसे देणाऱ्या गुंडाकडे. तो गुंड त्याला विचारत असतो, किती दिवसात तू पैसे परत करशील? तर तो म्हणतो लवकरच करेल, काळजी करू नका. आणि त्या गुंडाने मग त्याला पैसे दिले. मनातली मनात बोलत असतो, एवढ्या पैशात माझं लग्न आरामशीर होऊन जाईल, काही चिंता नाही. पण तो व्यक्ती त्याला म्हणत असतो, जर लवकर पैसे दिले नाही तर मी तुझा जीवही घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. राकेश म्हणतो, हो मला सगळं माहिती आहे, काळजी करू नका, मी तुमचे पैसे सगळे वेळे वेळेत फेडेल, असं म्हणून तो तिथून निघून जाऊ लागतो. पण त्या माणसाला याच्यावर नजर ठेवायला सांगितली जाते, हा कुठे जातो काय करतो सगळं पहा. इकडे ईश्वरी तिच्या बाबांच्या मदतीने सगळे वाक्य तयार करू लागते लागते. बाबांच्या डोळ्यांच्या साह्याने एक एक अक्षरावर बोट ठेवून मग तिथे वाक्य तयार होतं, राकेशशी लग्न करू इथपर्यंतच आलेले असतात. आणि पुढे न ह्या शब्दावरती जेव्हा थांबलं जातं आणि पुढे काय म्हणून विचार केला जातो, बाबांशी बोललं जातं, बाबांच्या डोळ्यांची हालचाल ईश्वरी पाहत असते आणि ईश्वरीला बाबा प्रत्येक गोष्टीची हालचाल करून दाखवत असतात, हो नाही, डोळ्यांच्या खानाखुणांनी बघता बघता तिथे वाक्य तयार होऊ लागतात. ईश्वरीच्या ह्या युक्तीमुळे खरं तर हा प्रयत्न यशस्वी होणार असं सगळं काही चालू असतं आणि त्या युक्तीप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतही असतात. बघता बघता वाक्याला शेवटचा जो शब्द असतो तो तयार होणार त्याच अगोदर तिथे हा भामटा राकेश पोहोचतो. पाठीमागे तो उभा राहतो. त्याच्या जेव्हा लक्षात येतं ह्या ना काहीतरी तयार करत आहे, म्हणजे काय, आता ह्या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायला हवा. हा म्हातारडा बघता बघता सगळी माहिती तिला देतो की काय म्हणून त्याला भीती वाटू लागती. इकडे मात्र लग्नाची हळदीची जोरदार जोरदार तयारी आकाशने केलेली असते. सगळं काही सजलेलं असतं आणि वल्लवी ही सांगत असते, खरंच खूप छान तयारी केली आहे आकाशने. आकाशचं कौतुक आजीही करत असते. तुझ्या भावाला जे जे आवडतं ते तू सगळं केलेलं दिसते, तुमच्या दोघांनाच माहिती तुम्हाला दोघांना नक्की काय काय आवडतं, हो की नाही, असं म्हणत दोघंजणं तिथे बोलत असतात. आणि हळदीची तयारी झाल्यानंतर आजी वल वल्लवी आणि लावण्याशी बोलते. लावण्याला विचारू लागते, तुला माहिती आहे का सगळी विधी कशी असतात? तेव्हा ती म्हणते, नाही, जास्त विधींची मला माहिती नाही, पण तुम्ही सांगत जा तसं तसं मी करत जाईल, असं ती सांगते. नंतर तुझ्या घरून मामा मामी येणार आहे की नाही असं विचारल्यानंतर लगेचच मामी डोळ्यांनी खा खुणवून हो म्हणायला सांगते. हो येणार आहे हिचे मामा मामी, आईला यायला जमणार नाही कारण तिचं खूप महत्त्वाची मीटिंग आहे. हे समजल्यावरती आजी म्हणते, ठीक आहे, पण तुझे मामा मामी इथे लग्नाला यायला हवे. मग वल्लवी त्या लोकांना अरेंज करण्यासाठी जाते आणि ते मामा खोटे मामा मामी पुन्हा लग्नाला आले पाहिजे याची तरतूद करू लागते. आणि तिकडे बोलता बोलता वल्लवी म्हणते, तुझी आई आली असती तर किती छान झालं असतं, पण ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचं लग्न होणं आहे, लग्न झालं की मग आपलं टेन्शन कमी होईल असं वल्लवीला वाटू लागतं. तिच्या मनासारखं सगळं होत आहे. इकडे मात्र अर्णव दुःखी असतो. त्याला काय करावं सुचत नसतं. त्याला फक्त एकच गोष्ट आठवत असते की राकेशचं आणि ईश्वरीचं नाव एकत्र झालं तर कसं होईल, त्यासाठी काहीतरी करावंच लागेल म्हणून तो विचारात पडलेला असतो. त्याला काय करावं सुचेना.
तितक्यातच तिथे अंजली येते. अंजली त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागते. त्याच्या चेहऱ्यावर अजिबात आनंद दिसत नाही हे तिच्या लक्षात येतं. नेहमीप्रमाणे अर्णव खुश नाही. अर्णवला ती विचारू लागते, तू बरा आहेस ना? तर तो म्हणतो, हो मी बरा आहे. मग ती सांगते की आजीने तुला हे द्यायला सांगितलं, आपल्या आईचं हे मंगळसूत्र आहे आणि हे मंगळसूत्राचं काय करायचं हा सर्वस्वी निर्णय आपल्या दोघांनाच घ्यायचा आहे आणि तुला हे लावण्याच्या गळ्यात टाकायचं की नाही हे तू विचार करून तूच ठरव, असं म्हणत ती आईचं मंगळसूत्र त्याच्या हातावर नेऊन ठेवते. आणि खरं तर तुझ्या मनातल्या इच्छेप्रमाणे तुला जसं वाटेल तसं कर, माझी काहीही हरकत नाही, तू जर तुझ्या बायकोला हे मंगळसूत्र देणार असेल आईचं, असं म्हटल्यानंतर तो इमोशनल होऊ लागतो. आईचं मंगळसूत्र आई ते गळ्यात घालायची, ते तो मोठ्या प्रेमाने हातावर घेतो. त्या मंगळसूत्राला पाहिल्यावरती त्याला त्याच्या आईची आठवण येऊ लागते, डोळ्यात पाणी येऊ लागतं. आई आपली हे मंगळसूत्र घालायची आणि आपल्यासमोर बागडायची, आई किती सुंदर दिसायची या सगळ्या गोष्टीमध्ये. हे सगळे क्षण तो आठवत असतो. आईच्या मंगळसूत्राकडे पाहून त्याला आईची आठवण येऊ लागते. त्याच वेळेला तिथे मामा येतात. खाली अर्णवच्या पायाजवळ एक कागद असतो, त्या कागदावरती राकेशची लग्नपत्रिका असते. ती पाहिल्यावर मामांचा संताप होतो. ते पण चुरगळून ते फेकून देतात. काय करायचं, खरं तर तू हे लग्नाला आनंदी नाही मला पूर्णपणे माहिती आहे, पण तू हे करतोच काय? जर तुला आवडत नसेल तर करू नकोस ना, असा हा आता हट्ट मामाचा आहे. आणि अर्णव मात्र म्हणतोच तो, आपल्याकडे आता सात दिवस तरी आहे, आपल्या सात दिवसांनी तिचं लग्न आहे, म्हणजे ती आपल्या लग्नाला येऊ शकते. आता नवीन प्लॅन म्हणजे तिला आपण आपल्या लग्न लग्नात बोलवायचं. मामा लगेचच कामाला लागतात. काही करून ईश्वरी लग्नाला आली पाहिजे अशी तरतूद करण्याच्या दृष्टीने मामा मग बाहेर जातात. इकडे अर्णव आईचं मंगळसूत्र पाहू लागतो. आईच्या ह्या मंगळसूत्राचं काय करायचं त्याच्या मनात त्याची प्लॅनिंग सुरू होते आणि मग ते मंगळसूत्र तो घाईगडबडीत त्याच्या खिशामध्येच टाकतो. इकडे ईश्वरी आणि बाबा बोलत असतात. बघता बघता सगळं काही तयार झालेलं असतं. राकेशशी लग्न आणि पुढचा नकोच्या आधीच न, तितक्यात तिथे राकेश पुढे सरसावतो. हे सगळं काय चाललंय मूर्खपणा असं म्हणू लागतो. त्यावेळेला ती सांगते, मी बाबांच्या मनात काय चाललंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करते. करू नको न न नंतरचा को लिहिण्या अगोदरच तिथे राकेश टपकल्यामुळे ते सगळं काही अर्धवटच राहून जातं. तर तो पुढचं वाक्य तयार करून दाखवतो, राकेश लग्न कर आणि माझा आशीर्वाद घ्या, सुखी राहा असं बाबांना म्हणायचं आहे. कशाला तुम्ही एवढं दमताय, तुम्हाला माहिती आहे ना बाबांच्या मनात काय आहे, त्यांचीच तर इच्छा होती आपलं लवकरात लवकर लग्न व्हावं, म्हणून तर हे सगळं होतंय ना, असं म्हणत तिथे लगेचच पाठीमागनं आत्या आणि आई शॉपिंगवरनं परत आलेले असतात आणि आत्या म्हणते, काय चाललंय तुमचा हा सगळा खेळ, बंद करा बरं हा सगळा खेळ आणि आवरा बरं हे सगळं. मग बाबांकडे पाहत पाहत राकेश बोलत असतो. बाबांचा संताप होत असतो. ते काय त्यांचा संताप झाल्याने ते सगळं काही तिथेच राहून जातं. राकेशने ते वाक्य पूर्णच होऊ दिलेलं नसतं. त्याच्या अगोदरच तो तिथे टपक टपकून हे सगळा खेळ उद्ध्वस्त करून टाकलेला असतो. बाबांकडे तो खाणाखुणा करून डोळे मोठे करून त्यांना हा सगळा खेळ इथे थांबवा, नाही तर तुमच्या मुलीचा जीव घ्यायला मागे पुढे मी पाहणार नाही, असं सगळं तो खुणवत असतो. इकडे अंजली हळदीच्या तयारीसाठी आलेली असते. हळद हळदीच्या अगोदर नवरदेवाचं औक्षण करण्याचा मान तिला दिला जातो आणि वल्लवी मग तिला म्हणू लागते, तुला एवढा मान मिळाला आहे ना, किती छान वाटते बघ बरं, असं म्हणत तिचं कौतुक करत असते. इकडे राकेशचा नवीन खेळ सुरू झाला आहे. त्याने एक गुरुजी बोलवले. लग्नाची तारीख सगळं काही ते गुरुजी पाहतात आणि साखरपुडा लग्ना अगोदर करायचा ना, असाही प्रश्न विचारला जातो. त्यावेळेला होकार दिला जातो आणि पत्रिका पाहिल्यानंतर गुरुजी आता शंका काढतात, तुमच्या साखरपुड्याच्या दिवशी काही घडलं होतं का, दिसतंय मला ते इथे. मग ते सांगू लागतात की माझ्या काकांना अटॅक आला आणि आमचा साखरपुडा तिथेच राहून गेला. ते ऐकल्यानंतर गुरुजी लगेच सांगतात की तुम्ही कुलदेवीला जाऊन अभिषेक करून यायचा आणि जाताना तुम्ही तुमच्या होणाऱ्या बायकोला घेऊन जायला हवं आणि हा अभिषेक जितका लवकर होईल तितका तुमच्या सुखासाठी लग्नासाठी चांगला आहे, तरच तुमचं लग्न यशस्वी होऊ शकेल, असं गुरुजींचं म्हणणं असतं. त्याच्यावरती राकेश म्हणतो, असं कसं शक्य आहे, आम्ही लग्नानंतर जाऊ ना जोडीने, आत्ता काय गरज आहे. गुरुजी म्हणतात, माझं जेवढं काम होतं मी तेवढं सांगितलं तुम्हाला, पुढे तुम्हाला काय करायचं तुम्ही ठरवा, असं म्हणत ते बाहेर निघून जातात. राकेश त्याच्या मागे मागे जातो. गुरुजींना मग म्हणतो, तुझे डायलॉग तू बरोबर बोललास, हे घे. दोन हजार रुपये त्याच्या हातावर टेकवतो आणि मग गुरुजी म्हणतात, मी नाटक करायचे एवढे पैसे नाही घेत, जास्त पैसे घेतो. असं म्हटल्यावर राकेश आणखी रागाने पाचशेची नोट काढतो आणि मी रागावण्या अगोदर इथून निघून जायचं असं त्या गुरुजींना सांगतो. त्यांनी ठरवलेल्या प्लॅनप्रमाणे सगळं काही चालू झालेलं आहे. इकडे ईश्वरीला राकेशसोबत देवदर्शनाला कसं पाठवू शकतो आपण असा विचार ईश्वरीची आई करते. पण जया आत्या तिला तिला म्हणते, जर त्या दोघांच्या सुखासाठी हे करावं लागेल तर आपण करायला काय हरकत आहे, पुढे आपल्याला लग्नात अडचण नको. तितक्यात राकेश फोनवर बोलून बोलत येत असतो काकांशी की मी नाही जाऊ शकणार, लग्नाची किती तयारी आहे इथे, कसं शक्य आहे. काकांचा हट्ट असतो की जा तू लग्नाला, सॉरी देवदर्शनाला. मग काकांनी सांगितले देवदर्शन करूनच या, कारण पुढे काही अडचण नको, काय करावं मला सुचेना. मग तितक्यात ईश्वरीची आई त्यांना काही सांगण्या अगोदरच राकेश म्हणतो, तुमचाही आग्रह असेल तर माझी काही हरकत नाही, मी ईश्वरीला घेऊन जातो, देवदर्शन करून लगेचच परत येतो. ईश्वरीच्या आईचा थोडासा नकार असतो, कानकूच असते, लग्ना अगोदरच दोघांनाच कसं पाठवायचं. मग तो म्हणतो, तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मग ती म्हणते, तुम्ही नम्रताला घेऊन जा.
मग नमू जायला तयार असते. लगेच तो नवीन युक्ती काढतो, नाही आम्ही छोटी गाडी आहे ना माझी, तिच्यावरतीच जातो, म्हणजे खर्च कमी होईल, मोठी गाडी केली तर जास्त खर्च होईल, आम्ही दोघे जाऊन लवकर सं संध्याकाळपर्यंत परत येतो, असा त्याने वचन दिलेलं असतं. जयू आत्या त्याच्यावर विश्वास ठेवते. अहो आपल्या घरचे आहे राकेशजी आणि राकेश कधीच आपल्याशी वाईट वागणार नाही माहिती आहे ना, त्याच्यावर विश्वास ठेवायला हवा की नको. मग लगेचच ह्या गोष्टीला ईश्वरीची आई तयार होते. मग दोघांनाही ती बाहेर पाठवते. इकडे हळदीची तयारी सुरू होते. हळद लावण्या अगोदरच अंजलीला वल्लवी थांबवते. अगोदर नाव घ्यावं लागतं हळद लावणारीने, नाव घेतल्यावरच हळद लावायची असते असं म्हटल्यानंतर सुरेख असं राजेशचं नाव मग अंजली घेऊ लागते. सगळ्यासमोर इतकं सुंदर ती नाव घेते आणि ते नाव घेतल्यावरती सगळेजण टाळ्या वाजवतात. मग हळद लावायला तिला पुढे पाठवतात कलवरीला. मग ती पुढे जाते आणि त्याला हळदीच्या पानांनी हळद लावणार तितक्यातच एक कॉल येतो. कॉल फार महत्त्वाचा असतो, तो म्हणजे पाटीलचा. पाटील फोनवर त्याला सांगू लागतो की ईश्वरीला घेऊन हा राकेश कुठेतरी निघाला आहे. हे ऐकल्या ऐकल्या तोही तिथून पळत सुटतो. त्याने रात्रीच्या खूप उशीर झाला आहे, पाऊस पण येतो आहे असं करत तिला एका हॉटेलमध्ये नेलेलं असतं. त्या हॉटेलमध्ये नेल्यानंतर तिला एक औषध तो खाऊ घालतो. त्याच अगोदर तिथे राकेशच्या आधी अर्णव पोचतो आणि तिथे पोलिसांची रेड पडली. जर तू अशा अवस्थेत ह्या खोलीत जर सापडलीस तर तुला पोलीस जेलमध्ये टाकतील आणि तुझ्यावरती काहीतरी वेगळाच आरोप लावला जाईल, तो खूप घाणेरडा असेल असं म्हटलं जातं. ईश्वरी खूप चिडते, तू इथे कशाला आलायस? मग अर्णव तिला विचारू लागतो, तुला त्या राकेशने काही प्यायला दिलं होतं का? तिला आठवतं त्या तिने त्याने कॉफी दिली होती. ती कॉफी पिल्यावरच तिला गरगरल्यासारखं वाटू लागलेलं असतं, हे तिला जाणवतं. पण ते आता बोलायचं कसं? राकेश मात्र फार भामटा, तो बाहेर लपून बसलेला असतो पोलीस येण्या अगोदरच. इकडे अर्णवला आठवतं की त्याच्या आईचं मंगळसूत्र त्याच्या खिशात आहे. मग ते काढतो आणि तो ईश्वरीच्या गळ्यात टाकतो. ईश्वरीला तो सांगू लागतो, आता पर्याय नाही, जर पोलिसांनी तुला या अवस्थेत पकडलं तर तुझ्यावरती वेगळीच कलम लावले जाईल आणि ह्या गोष्टीचा अर्थ म्हणजे तू धंद्यावाली बाई आहे असं होईल. ते टाळायचं असेल तर तुला आता माझ्यासोबत मी सांगतो तसं करत यावं लागेल बाहेर. बाहेर गेल्यानंतर सगळ्यांसमोर अर्णव ईश्वरीला घेऊन उभा असतो आणि ही माझी बायको आहे ईश्वरी अर्णव राजशिर्के असं म्हटल्यानंतर पोलीस मग त्या दोघांना सोडून देतात. पोलिसांसमोर सांग सगळ्या मीडियासमोर हा अर्णव ही माझी बायको आहे हे सांगतो. आता मीडियावाल्यांनी ही न्यूज उचलून धरली आणि सगळ्या टी व्हीवरती ती पसरवलेली बातमी. आता अर्णव ईश्वरीला घरी घेऊन जाणार बायको बनवून हे आपल्याला सगळ्यांनाच पाहायला मिळणार. चला तर मग पुढच्या नवीन ट्विस्टसाठी तयार राहा. आता येणाऱ्या मोठ्या ट्विस्टमध्ये अर्णवला ईश्वरीला घरी न्यावंच लागेल, कारण मीडियाने ही बातमी खूप पसरवलेली असते. चला तर मग पुन्हा भेटू.